12 ज्योतिर्लिंगामधील दुसरे ज्योतिर्लिंग म्हणजेच मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाच्या मागची कथा जाणून घेणार आहोत. शिवपुराणातील कथेनुसार भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा पुत्र गणेश आणि कार्तिकेय या दोघांमध्ये पहिले लग्न कोण करणार याच्यावरून भांडणं झाले. वाद मिटवण्यासाठी भगवान शंकर म्हणाले, जो पृथ्वीला पहिली प्रदक्षिणा घालून परत येईल त्याचे लग्न पहिले होईल. कार्तिकेय पृथ्वीच्या प्रदक्षिणेसाठी निघाले. जिने आपल्या चतुर बुद्धिमत्तेचा उपयोग करून भगवान शंकर आणि माता पार्वती यांना आपले संपूर्ण जग मानून त्यांना प्रदक्षिणा घालण्यास सुरुवात केली आणि ती पूर्ण केली. ठरल्याप्रमाणे गणेशजींचे लग्न आधी झाले. कार्तिकेय प्रदक्षिणा घालून आल्यानंतर त्याला समजले की गणेश यांचे लग्न झाले आहे. त्यामुळे तो आई-वडिलांवरती खूप रागावला. कार्तिकेय हे क्रोधित होऊन क्रोधा पर्वतावरती गेले. शंकर आणि माता पार्वती आपल्या मुलाच्या वियोगाने दुःखी होते, तेव्हा दोघेही कार्तिकेयाला भेटण्यासाठी क्रोधा पर्वतावरती पोचले. शेवटी पुत्राच्या दर्शनाच्या आकांक्षेने भगवान शंकर हे ज्योतिरूप धारण करून विराजमान झाले. तेव्हापासून ते शिवधाम मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग नावाने प्रसिद्ध झाले. प्रत्येक अमावस्येला भगवान शंकर आणि पौर्णिमेच्या दिवशी माता पार्वती या ठिकाणी येतात अशी श्रद्धा आहे. हर हर महादेव.